घोडबंदर मार्गावरील उड्डाणपुलावर पुन्हा अपघात, एसटी बसगाडी कठड्याला धडकली. सकाळी पुन्हा अपघाताचा फटका नागरिकांना सहन करावा लागला. या अपघातामुळे घोडबंदर मार्गावरती काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. घोडबंदर येथील मानपाडा येथे सकाळी राज्य परिवहन सेवेची बसगाडी उड्डाणपुलाच्या सुरुवातीला असलेल्या कठड्याला धडकली. सुदैवाने अपघात झाला तेव्हा बसगाडीमध्ये प्रवासी नव्हते, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. या अपघातामुळे घोडबंदर मार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. तर वारंवार होणाऱ्या अपघातामुळे नागरिक हैराण झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून घोडबंदर मार्गावर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत आहे. अपघात, रस्त्यांची कामे तसेच अपुऱ्या वाहतूक उपाययोजना यामुळे नागरिकांना प्रचंड मनस्तापाला सामोरे जावं लागत आहे. शुक्रवारी सकाळी पुन्हा अपघाताचा फटका नागरिकांना सहन करावा लागलाय. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेने एसटी बसगाडी वाहतूक करत होती. बसगाडी मानपाडा उड्डाणपुलाजवळ आली असता उड्डाणपुलाच्या कठड्याला बसगाडी धडकली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. बसगाडीमध्ये प्रवासी नसल्याने मोठा अनर्थ टळलाय. तर काही दिवसांपासून पातलीपाडा येथे असेच दोन अपघात अवजड वाहनांचे झाले होते. वारंवार होणाऱ्या अपघातामुळे सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवरती आला आहे.